रचना कराव्या ज्ञानोबांनी. या तुक्यास कसला अधिकार?
अरे मुडद्या, आता तरी कमरावरचा हात सोड.
abhanga tukaram हा सिनेमा आज प्रदर्शित झाला असून या सिनेमाची सर्वत्र चर्चा आहे. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या जीवनचरित्रातील काही निवडक प्रसंगांवर बेतलेला हा सिनेमा आहे. आजवर संत तुकाराम महाराज यांच्यावर अनेक सिनेमे आले, पण हा सिनेमा का वेगळा ठरतो आणि तो का पाहावा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिलं कारण म्हणजे सिनेमाचा विषय. आज अवघं जग आपल्या संतांच्या तत्त्वज्ञानावर चालतंय आणि आपणच कुठेतरी त्यात मागे आहोत अशी अवस्था आहे. हेच सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा सिनेमा करतो. श्रद्धा, अंधश्रद्धा, अध्यात्म याबाबत आपल्या संतांनी नेमकं काय सांगितलं आहे हे जाणून घेण्याची आज वेळ आहे आणि तेच abhanga tukaram करतं. संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रसंगांवर हा सिनेमा बेतलेला आहे. मग ते संत तुकाराम महाराज आणि शिवरायांची भेट असो, तुकोबांचा झालेला छळ असो किंवा गाथा बुडवण्यापासून ते सदेह वैकुंठ गमन असो, तुकोबांच्या आयुष्यातील नेमक्या प्रसंगांना घेऊन उत्तमरित्या विषय पोहोचवण्यात आला आहे. दुसरे कारण म्हणजे सिनेमाची कथा. आपल्याला नेमकं काय पोहोचवायचं आहे हे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी अचूक साधलं आहे. या सिनेमाचं नाव संत तुकाराम नसून abhanga tukaram आहे आणि ते का याचा प्रत्यय सिनेमा पाहताना येतो. सिनेमाची कथा संत तुकाराम महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेते योगेश सोमण यांची आहे. गेली अनेक वर्ष ते आनंद डोह या नाटकातून तुकोबाराय जनमानसात पोहोचवत आहेत. त्याच नाटकातून या सिनेमाचा जन्म झाला आहे. त्यामुळे कथा, पटकथा, संवाद आपल्या मनात घर करतात तर सिनेमाचा शेवट आपल्याला थक्क करून जातो. तिसरे कारण म्हणजे दिग्दर्शकाचा दृष्टिकोन. हा विषय ऐतिहासिक असला तरी तो आजचा वाटतो. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी तुकाराम महाराजांची गोष्ट सांगताना ती आजच्या काळाशी कशी सांगड घालेल याची काळजी घेतली आहे. या सिनेमाला कथेसोबत उत्तम तांत्रिक जोड मिळाली आहे. मग ते व्ही एफ एक्स असो किंवा निर्मिती मूल्य, सगळ्याच बाजूने सिनेमा कसा भक्कम होईल हे अचूक साधलं आहे. विशेष म्हणजे पडद्यावर तुकाराम महाराजांच्या एंट्रीपासून ते वैकुंठ गमनापर्यंतचा हा प्रवास आपल्याला भावविवश करतो. सिनेमाच्या लाईट्स, लोकेशन, सिनेमॅटोग्राफी, वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा आपल्याला उत्तम दृकश्राव्य अनुभूती देतात. कुठेही सिनेमाची कथा निसटत नाही किंवा रटाळ वाटत नाही. आपण तुकोबांशी एकरूप होतो हे दिग्दर्शकाचं यश आहे. चौथं कारण म्हणजे कलाकार. प्रसिद्ध अभिनेते योगेश सोमण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या भूमिकेत आहेत, तर त्यांच्या पत्नीच्या म्हणजे आवलीच्या भूमिकेत अभिनेत्री स्मिता शेवाळे दिसत आहे. त्याचसोबत मृणाल कुलकर्णी, समीर धर्माधिकारी, अजय पुरकर, विराजस कुलकर्णी, अभिजित श्वेतचंद्र, अजिंक्य राऊत, निखिल राऊत, बिपिन सुर्वे, सचिन भिलारे, अवधूत गांधी, नुपूर दैठणकर, तेजस बर्वे, इश्मिता जोशी, रुद्र कोळेकर, अभीर गोरे अशा दमदार कलाकारांच्या भूमिका या चित्रपटात आहेत.
योगेश सोमन यांनी अनेक वर्ष रंगभूमीवर संत तुकाराम महाराज साकारल्याने कुठेतरी महाराज त्यांच्या आतच खोलवर रुजल्याचे जाणवते. तर तुकोबांची आवलाबाई म्हणजे स्मिता शेवाळेने जीव ओतून ही भूमिका साकारली आहे. स्मिताच्या आजवरच्या कारकिर्दीतील ही सगळ्यात लक्षवेधी भूमिका ठरते. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अभंगमय तुकाराम. abhanga tukaram हा सिनेमा खऱ्या अर्थाने अभंगमय वाटतो, कारण सिनेमात दहा अभंगांचा गीत स्वरूपात समावेश आहे, तर सेहेचाळीस अभंग आपल्याला संहितेतून समोर येतात. ते केवळ कानावर पडत नाही, तर त्यातून तुकोबारायांच्या विचारांची खोली समजते आणि आजही ते आपल्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम करतात. परंपरेतून आलेलं वारकरी संगीत हा या सिनेमाचा आत्मा आहे. प्रसिद्ध गायक आणि संगीतकार अवधूत गांधी यांनी या चित्रपटाच्या संगीताची धुरा सांभाळली आहे. तर अवधूत गांधी, बेला शेंडे, अजय पुरकर, जयदीप वैद्य, अजित विस्पुते, चंद्रकांत माने, नूतन परब, अमिता घुगरी, मुक्ता जोशी, ईश्वरी बाविस्कर, ज्ञानेश्वर मेश्राम, केदार जोशी या गायकांचा स्वरसाथ चित्रपटातील गाण्यांना लाभला आहे. मयूर राऊत यांनी जबरदस्त पार्श्वसंगीत देखील केलं आहे. त्यामुळे उत्तम दृकश्राव्य अनुभूती आणि मनाला निर्भेळ समाधान देणारा हा सिनेमा आपण कुटुंबासमवेत आणि सिनेमागृहातच जाऊन पाहायला हवा. abhanga tukaram या सिनेमाला लोकमत फिल्मीकडून चार स्टार आणि खूप साऱ्या शुभेच्छा. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.